गरुडाने भगवंताला विचारलं, नारायणा सांगा की ती भूतं असतात कशी हो, दिसतात कशी हो, त्रास देतात कोणाला हो? हे प्रश्न ऐकलं नारायणाला आनंद झाला. नारायण म्हणतात, अरे वेड्या, जी जिवंतपणे भूतासारखी जगतात ना ती मेल्यावर भूतच होतात. अजून काय सांगू तुला? याला त्रास दे, त्याला त्रास दे, त्याला त्रास दे, ह्याचं बोच कडून खा, त्याचं बोच कडून खा, ज्याला आई बहीण कळत नाही. ही भूतोळासारखी जगतात नाही. माणसंही काही जनावरालाही परमेश्वरानं ज्ञान नाही दिलं, पण माणसं जनावरांपेक्षा बाहेर मागतात. आता पेपरला वाचतोय आपण, खेडोपाडी सुद्धा हे वातावरण पोचलंय. सगळ्यात वाईट वस्तू का भंगार वस्तू का ही निघाली. चांगली तेवढी आणि वाईट आहे तेवढी, दोन्हीची मिडियम. हे बघा ना, चांगला उपयोग करतात, आम्ही चांगला उपयोग करतो, बाकीचे सगळे करत नाही. यात वाईट पाहायला आणि चांगलं पाहायला, वाईटच पाहणारे जास्त भेटतात. हा, जवळजवळ नव्वद टक्के याचा वाईट वापर केला जातो आणि दहा टक्के लोक चांगला वापर. आमच्या याच्यामध्ये जे ॲप आहे ते उघडल्यानंतर आत्ताच्या आत्ता ज्ञानेश्वरी, आत्ताच्या आत्ता श्रीमद भगवद्गीता, कुठलाही ग्रंथ, ग्रंथ संपदा ॲप आहे, त्या ॲपमध्ये नाही तो ग्रंथ. जनाबाईचे अभंग, तुकोबाचे अभंग, गाथा सगळ्या सगळ्या पाहायला भेटतं आपल्याला. ते नाही ना कोण उचकटत, हे कोणाच्या कामाचं नाही, शहाण्यानेच उचकाटायचे. भगवंत सांगतात, जे असं काय करतात की चांगलं वागतच नाही, जीवन चांगलं जगतच नाही, भूताख्यासारखी कशी जगतात, कशी राहतात, त्यांना मरणाची भीती घातली म्हणजे कोण जगायला आले तो, त्याला मरणाचे प्रकार पण नाही कळत. हा, मांजर पिल्लाला दातात धरून येते, पण सात सात कोपरं फिरून सुद्धा दात लागतो का त्या पिल्लांना? नाही लागत. आणि तेच मांजर उंदराचा वरबडा काढीत, यांनी एकदा गाचकेने धरले हो, उंदीर वाचत नसतो. मग हे पापी लोकांना तो गाचकेने धरणारा काळही तोच आहे. आणि त्याचं रूप काय सांगितलंय मध्ये, पुण्यवानासाठी कसं सांगितलंय, महाविष्णूचं रूप आहे.